व्हॉट्सअप बॅक मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गवई. तुम्ही म्हणत असाल, राहुल भाऊ, तुम्ही या विहिरीत का उतरले? तर या विहिरीत काय उतरायचं कारण काय? तर या विहिरीत उतरायचं कारण आहे, हे पा, हे बांबू आहे आणि त्या बांबूला आकोडा बांधला होता मी. तर या विहिरीत उतरायचं कारण हे आहे, ह्यो जो पाण्याचा जार आहे तो पडला होता. या महिन्याच्या सुरुवातीखेरीज हा जार जो आहे, हे पा, इथून कट होऊन पडला होता. याला सुरुवाती हे ताराचे वायर गुंडाळलेले होते. हे पा, पांढऱ्या कलरचे ताराचे वायर होते आणि त्यानंतर थोडा चांगला मजबूत नाडा म्हणजे दोरी बांधलेली होती याला. तर मी या अनुषंगाने तुम्हाला सांगत आहे की आज आपण या विहिरीत हे काढायसाठी उतरलो होतो, पण आपल्या विहिरीचं पाणी पाहू शकता तुम्ही, हिरवंगार एकदम चिल पाणी आहे, थंडगार पाणी आहे. हे मुख्यतः पिण्यासाठी वापरतात आणि अंशतः आपण ते पाणी शेतीसाठी वापरतो, म्हणजे भरपूर पाणी शेतीसाठी वापरतो, अंशतः नाही. त्यासाठी हे जो नाडा आहे मी हातात धरेल, हा यावर्षीच इन्स्टॉल करेल आहे, म्हणजे यावर्षीच लावला आहे आपल्या मोटरला, त्यामुळे मी हातात धरू शकतो तो. त्यानंतर याच्यापुढे मी काही धरणार नाही, कारण तो हळूहळू दिवसेंदिवस कमकुवत होत जातो. हा नाडा आहे, पलीकडे नाडा आहे आणि याच्यात आपण बोरवेल नाही आपल्या मोटर टाकेले 5 HP. तर हा आहे आपला व्हिडिओ. खाली हे पहा कसं दिसतंय, एकदम भारी दिसती विहीर. मी तरी काही जास्त खाली नाही येईल, आपली विहीर बरीचशी लंबी आहे. याच्यात बेंडका दिसला पहा मित्रांनो मला. हे पहा ॲम्फिबिया, इथं बेंडका आहे, बेंडका. याच्यात काही बेंडका नव्हता टाकला आम्ही, पण असो बेंडका आला किंवा निर्माण झाला त्याची काही गोष्ट नाही, तो पाण्यातूनच तयार होतो. तर मी काय म्हणत होतो, हां, तर आपण विहिरीत आलो आहोत. मस्त थंडगार पाणी. यावेळेस विहीर भरून घेऊ आपण पवायला मस्त उन्हाळ्यात. उन्हाळ्यात आपल्या विहिरीत पवायच्या, उड्या मारायच्या, डबक्या मारायच्या. आणि हे जार गीर काढला आपण आता. तर आता हा आपला हा व्हिडिओ इथंच समाप्त करूया आणि आपल्याला वरी कसं जायचं ह्याचा बंदोबस्त लावूया, कारण आपल्याला वरी जायसाठी सुरुवात हे पहा, हे एक कंगनी आहे, या कड्या कड्याने जाणं आहे आपल्याला. अशा कड्या कड्या हे पहा, तुम्हाला दाखवतो मी. 1x 2x, अरे झूम पण होत नाही मित्रांनो इथं. हे पहा, माझा मोबाईल हातात आहे, हे पहा असं जाणं आहे 2x. हे पहा असं वरती जाणं आहे कड्या कड्यानं, इकडून तिकडं तिकडून इकडं. हे कसं उभा मोबाईल धरला की पडायची शक्यता आहे आणि आपला काही मोबाईल वॉटरप्रूफ नाही, व महिने दोन दोन महिने टिकायला पाण्यात, तसं पडू देत नाही म्हणा आपण मोबाईल पडणार नाही. आता आपण विहिरीच्या बाहेर निघूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Signing in Rahul Gawai Vlogs. पाहत राहा Rahul Gawai Vlogs. अशाच नवनवीन कंटेंटसाठी तुम्ही आपलं विहिरीचं कंटेंट लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मनात जे असेल ते करा. आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय मित्रांनो, बाय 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 बाय.